म्हणून आपण चंदनाचा किंवा लाल कलरचा तिलक लावत असतो. तिलकवरती काय लावतो आपण? अक्षदा. तांदळाचे दाणे लावतात, त्याला काय म्हणतात? अक्षदा. की ते जे आत्मा आहे ती अजर अमर अविनाशी आहे, ती कधीच मरत नाही, म्हणून आपण तिथे अक्षदा म्हणजे तिलक लावत असतो. त्याच्यानंतर भावाच्या कोणत्या हातावर आपण राखी बांधतो? उजव्या का बांधतो माहिती का? का?
काय माहिती.
कारण की उजवा हात हा शुभ मानला जातो. आपण प्रसाद देताना घेताना कोणतं पण काम कोणत्या हाताने सुरू करतो? उजव्या. कारण की उजवा हात हा शुभ आहे, म्हणून आपण उजव्या हातातच राखी बांधत असतो. मग बघा, जे रक्षासूत्र आपण राखी म्हणजे जे रक्षासूत्र भावाला बांधतो त्याची गाठ टाईट बांधतो की सैल बांधतो? टाईट बांधतो. गाठ का मारतात माहिती का तुम्हाला? बघा, पूर्वीला रिमाइंडर नव्हते. आता रिमाइंडर म्हणून सगळेजण काय करतात, मोबाईलमध्ये रिमाइंडर लावतात की उद्या मला 12 वाजता हे काम करायचंय. पण पूर्वी रिमाइंडर होते का? नव्हते. मग काय करायचे? माता काय करायच्या, आपल्या पदराला गाठ मारायच्या आणि भाई लोक आपल्या रुमालाला गाठ मारायचे की मला कोणतं तरी काम करायचंय हे माझ्या लक्षात राहावं म्हणून. मग भावाला पण बहिणीची रक्षा करायची हे लक्षात राहावं म्हणून आपण काय करतो, मोबाईलमध्ये जसा रिमाइंडर लावतो तसं भावाच्या पण राखीची गाठ टाईट बांधतो, कारण की भावाला पण लक्षात राहावं की मला बहिणीची रक्षा करायची आहे म्हणून. त्याच्यानंतर बघा की भावाला मग काय चारते बहीण? गोड चारते ना काहीतरी. तर मग गोड का चारते? कारण की भावाने बहिणीबरोबर कसं बोललं पाहिजे? गोड बोललं पाहिजे. मग बघा, एक दिवस गोड बोलून चालेल का? तर रोज गोड बोललं पाहिजे ना, म्हणून गोड चारलं जातं. मग बघा, सगळं बहीण तिलक लावते, अक्षदा लावते, राखी बांधते, गोड चारते, पण कोण भावानी काय दिल्याशिवाय रक्षाबंधन पूर्ण होत नाही? गिफ्ट दिल्याशिवाय पूर्ण होत नाही ना. मग बघा, बहिणीने राखी बांधली, भावाने गिफ्ट दिलं, हिसाब क्लिअर झाला ना. मग भाऊ कसं काय रक्षा करणार बहिणीची? मी तुम्हाला राखी बांधली, तुम्ही मला गिफ्ट दिलं, क्लिअर झालं ना, मी पण दिलं, तुम्ही पण दिलं. मग बघा की आपल्याला असं कोणतं गिफ्ट द्यायचंय की जे कधी संपणार नाही. भाऊ आपल्याला कधी ड्रेस देतो, कधी कोणती वस्तू देतो, पेन देतो, वापरून वापरून संपतो, घालून घालून ड्रेस फाटतो, एखादी वस्तू खराब होते. मग असं कोणतं गिफ्ट आपल्याला प्रत्येकाला द्यायचंय की ते कधीच संपणार नाही?
व्हेरी गुड. प्रेम. अजून एक बरोबर उत्तर आलं. अजून? तर बघा, आपण जितकं दुसऱ्याला प्रेम देऊ तेवढं रिटर्नमध्ये आपल्याला पण मिळणार की नाही? त्याच्यानंतर बघा, आपण जितकं प्रत्येकाला सुख देऊ, जेवढी आपण दुसऱ्यांची मदत करू, तेवढं आपल्याला पण दुसरे करणार. म्हणून दुसऱ्याविषयी आपल्या मनात चांगला विचार ठेवणं, शुभ भावना, शुभकामना ठेवणं हेच सगळ्यात मोठं काय आहे? गिफ्ट आहे. मग आजपासून प्रत्येकजण प्रत्येकाला सुख देणार हो की नाही? शांतीने व्यवहार करणार, मदत करणार? मग हेच सगळ्यांना सगळ्यात मोठं गिफ्ट देणं झालं. ठीक आहे. आता तुम्हाला एक छोटीशी गोष्ट सांगते. मला आठवत नाही मागच्या वर्षी इथे सांगितली होती की नाही, पण परत ऐकणार. बघा, तुमच्याच वयाचा एक छोटासा राजू नावाचा मुलगा असतो. त्याची आजी त्याला रोज रात्री झोपताना एक गोष्ट सांगत असते आणि राजू रोज रात्री झोपताना वेगवेगळ्या गोष्टी ऐकत असतो. एक दिवस ती आजी त्या मुलाला स्वर्गाची गोष्ट सांगते की स्वर्गामध्ये कोण राहतो तुम्हाला माहिती का? श्रीकृष्ण. कोण राहतो? श्रीकृष्ण. आजी सांगते की श्रीकृष्ण जिथे राहतो ती दुनिया कशी आहे? एकदम गोल्डन, सोन्यानी बनलेली आहे. सतयुगामध्ये स्कूल असतं, पण तुम्हाला माहिती का सतयुगातल्या स्कूलमध्ये कोणते सब्जेक्ट्स असतात? सतयुगामध्ये डान्सिंग, सिंगिंग आणि ड्रॉइंग हे तीनच सब्जेक्ट्स असतात. आणि मग सतयुगामध्ये एवढी छोटी छोटी झाडं असतात, पण त्या झाडांना पण पूर्ण फळं भरलेली असतात. आणि सतयुगामध्ये आपल्याला जास्त होमवर्क नसतो, आपण कुठं पण खेळायला जाऊ शकतो. सतयुगामध्ये मुलं प्रिन्स असतात, मुली प्रिन्सेस असतात. गोल्डन कलरचा लॉंग गाऊन असतो, डोक्यावरती क्राऊन असतो. मग ही गोष्ट जेव्हा राजू ऐकतो तेव्हा राजू पण आजीला काय म्हणतो की मला पण इथे जायचंय, मला पण इथे घेऊन चल. पण आजी काय म्हणते की मी तुला कृष्णाच्या दुनियेमध्ये घेऊन जाऊ शकत नाही. मग राजू खूप, आजी राजूला ओरडते, मग राजू रडत रडत झोपून जातो. जेव्हा राजू झोपतो तो त्याच्या स्वप्नामध्ये एक साधू महाराज येतो आणि साधू महाराज त्याला काय म्हणतो की मी तुझ्या उशीखाली एक डब्बी ठेवतो, ती डब्बी तू जेवढं चांगलं काम करशील तेवढे त्या डब्बीमध्ये कॉईन जमा होईल आणि ही डब्बी फुल भरली की मी तुला कुठे घेऊन जाणार?
व्हेरी गुड, कृष्णाच्या दुनियेमध्ये घेऊन जाणार म्हणून. आणि मग राजू त्या दिवशी पटकन उठून बघतो उशी खाली तर काय असते? एक डब्बी असते. राजू त्या दिवशी लवकर उठतो म्हणून त्याच्या डब्बीमध्ये किती कॉईन जमा झालेले असतात? एक कॉईन. मग त्याच्यानंतर राजू, पहिली राजूची मम्मी त्याला रेडी करायची. तुमची मम्मी तुम्हाला रेडी करते ना, ड्रेस घाल, टिफिन भर, बॅग रेडी कर. आता राजू स्वतः आपली बॅग रेडी करतो, टिफिन भरतो, ड्रेस घालून रेडी होतो, शूज घालतो. आणि मग काय होतं की राजूच्या डब्बीत अजून एक कॉईन जमा होतो. राजू अगोदर टीचरांचा ऐकतच नव्हता. आता तो रोज टीचरांचा ऐकायला लागला तर त्याच्या डबीत अजून एक कॉईन जमा झाला. मग त्याच्यानंतर पहिल्यांदा राजू रोज शाळेत भांडण करायचा, मारायचा, दुसऱ्यांना बॅड वर्ड्स बोलायचा, शिव्या द्यायचा. आता ते पण द्यायचं सोडून दिलं तर त्याच्या डब्बीमध्ये अजून एक कॉईन जमा झाला. असं चांगलं काम करायचं. आधी त्याची आई म्हणायची दुकानातून हे घेऊन ये, हे काम कर, राजू ऐकत नव्हता. आता रोज ऐकायला लागला तर त्याच्या डबीमध्ये अजून एक कॉईन जमा झाला. असं करत करत त्याची मोठी डबी भरायला एवढीशी कमी होती, 2-3 कॉईनच कमी होते की राजू स्वर्ग बघणार होता. पण एक दिवस राजूची छोटी बहीण ना राजूच्या बॅगला हात लावते आणि ती बॅगेतून काहीतरी घेत असते. तर राजू बघतो आणि तिला जोरात मारतो. आणि जाऊन राजू बघतो तर त्याच्या डबीत किती कॉईन राहिले असतील?
एक पण नाही.
किती राहिले असतील?
काहीच नाही.
का काहीच नाही? एक चांगलं काम केलं तर किती जमा झाले होते?
एक.
आणि एक वाईट काम केलं तर
मोकळं.
सगळे गेले ना. मग राजूला कळतं एक चांगलं काम केलं तर किती कॉईन जमा होतात? फक्त एक. आणि एक वाईट काम केलं तर जमा झालेले सगळे कॉईन वाया जातात, संपून जातात. मग तेव्हापासून राजूने ठरवलं की आजपासून एक